त्या चांदण्या आकाशाखाली त्यांच्या भावनांना अंकुर फुटले. पण विनायक आणि जानकीला माहीत होतं की त्यांचा मार्ग सोपा नसेल. जानकी पाटलांची मुलगी होती. गावात त्यांचा मानसन्मान मोठा होता. तर विनायक एका गरीब शेतकरी कुटुंबातला. त्यांच्या नात्याला समाजाकडून आणि विशेषतः जानकीच्या घरच्यांकडून विरोध होण्याची शक्यता होती. जानकी शहरातून परतल्यावर काही दिवसांनी तिने आपल्या घरी विनायकबद्दल सांगितलं. तिच्या वडिलांनी हे ऐकल्यावर तीव्र नाराजी व्यक्त केली. जानकी, तू काय बोलत आहेस? तो एक गरीब शेतकरी मुलगा आहे. आपलं सामाजिक स्थान काय आणि त्याचं काय? हे कधीही शक्य नाही. जानकीने आपल्या वडिलांना समजावण्याचा खूप प्रयत्न केला. तिने विनायकच्या चांगुलपणाबद्दल, त्याच्या मेहनती स्वभावाबद्दल आणि त्याच्या स्वप्नांबद्दल सांगितलं. पण तिचे वडील आपल्या मतावर ठाम राहिले. त्यांना आपल्या मुलीचं लग्न एका चांगल्या प्रतिष्ठित घराण्यातील मुलाशी करायचं होतं. गावातही त्यांच्या नात्याची कुजबूज सुरू झाली होती. काही लोक जानकीच्या निर्णयाला विरोध करत होते, तर काही त्यांच्या प्रेमाची प्रशंसा करत होते. विनायकलाही हे सगळं जाणवत होतं. त्याला कुठेतरी भीती वाटत होती की त्याच्यामुळे जानकीला तिच्या कुटुंबाविरुद्ध जावं लागेल. एक दिवस विनायक जानकीला भेटायला तिच्या घराबाहेर आला. जानकी त्याला चोरून भेटायला गेली. तिच्या डोळ्यात पाणी होतं. विनायक, बाबा खूप नाराज आहेत. ते आपलं नातं स्वीकारायला तयार नाहीत. विनायकने तिचा हात आपल्या हातात घेतला आणि तिला धीर देत म्हणाला, जानकी, तू काळजी करू नकोस. माझं तुझ्यावर खरं प्रेम आहे आणि मला विश्वास आहे की आपण या परिस्थितीतून नक्की मार्ग काढू. आपण आपल्या भावनांवर ठाम राहू आणि सगळ्यांना समजावून सांगू. त्यानंतर विनायकने जानकीच्या वडिलांशी बोलण्याचा निर्णय घेतला. तो त्यांच्या घरी गेला आणि त्यांना हात जोडून म्हणाला, पाटील साहेब, मी गरीब जरूर आहे, पण माझं जानकीवर खरं प्रेम आहे. मी तिला नेहमी आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करेन आणि तुमच्या घराण्याचा मान राखेन. मला माहीत आहे की आपल्यात खूप फरक आहे, पण प्रेम सगळ्या फरकांपेक्षा मोठं असतं. जानकीच्या वडिलांना विनायकच्या डोळ्यातली सच्चाई आणि त्याच्या बोलण्यातला आत्मविश्वास जाणवला. त्यांनी लगेच होकार दिला नाही, पण ते विचार करायला तयार झाले. अखेरीस जानकीच्या आईनेही तिला साथ दिली. तिने आपल्या पतीला समजावलं की जानकीच्या चेहऱ्यावर विनायकसोबत असताना दिसणारा आनंद त्यांना इतर कोणत्याही मुलामध्ये दिसला नाही.
हळूहळू जानकीच्या वडिलांचं मन बदललं. त्यांना विनायकच्या प्रामाणिकपणावर विश्वास बसला. गावातल्या लोकांनीही त्यांची निष्ठा आणि प्रेम पाहून त्यांच्या नात्याला स्वीकारलं. विनायक आणि जानकीच्या प्रेमाची चर्चा आता सकारात्मक रूपात गावात पसरली होती. अखेरीस एका शुभमुहूर्तावर विनायक आणि जानकीचं लग्न मोठ्या थाटामाटात पार पडलं. त्यांच्या लग्नात दोन्ही कुटुंबातील लोक आणि गावकरी आनंदाने सहभागी झाले होते. जानकीने गावात गरीब मुलांसाठी शाळा उघडण्याचं आपलं स्वप्न पूर्ण केलं आणि विनायक तिला तिच्या कामात नेहमी मदत करत राहिला. त्यांच्या प्रेमाची कहाणी गावात एक आदर्श बनली. त्यांनी दाखवून दिलं की खरं प्रेम सामाजिक बंधनांना तोडून एकत्र येऊ शकतं, जर त्यात प्रामाणिकपणा आणि एकमेकांवरील विश्वास असेल तर. त्यांचा संसार सुखाचा झाला आणि त्यांचं प्रेम पिढ्यानपिढ्यांसाठी एक प्रेरणास्रोत बनून राहिलं. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.